नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी गावाकडची मुलगी. तर आज तुमच्यासोबत मी खूप छान एक मस्त अशी गोष्ट शेअर करणार आहे. तर पळसाची पानं घेतलेली आहेत आणि आमच्याकडे ना सकाळी सकाळी एक मच्छीवाला येतो, तर त्याच्याकडून मी छोटी छोटी जी मच्छी असतात ती घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये आता सगळे मसाले टाकून घेणार आहे. आणि त्या पळसाच्या पानामध्ये ही मच्छी बांधायची आहे आणि बाहेर जो झाडाचा पालापाचोळा आहे तर तो जमा करून आग पेटवायची आणि त्याच्यामध्ये ती मच्छी आपल्याला भाजायची आहेत. तर आम्ही याला पातोळी असं म्हणतो. तर वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं असू शकतात. तर मला आज पातोळी करायची आहे. आम्ही लहानपणी खूप पातोळी करून खायचो. ओहळाला झोळायला जायचं, मच्छी पकडायला जायची. 2-3 मच्छी पकडली तरी पण जी चूल असायची, मम्मी भाकरी वगैरे करायची, तर थोडीशी आहरी बाहेर काढायची आणि त्याच्यावर ते मच्छी भाजून खायचं किंवा अशी पातोळी करून खायचो आम्ही. तर आज माझी इच्छा झाली की चला आज पातोळी करून खाऊया, कारण की किती वर्ष झाली ते पातोळी करून खाल्लेली. आणि ती पातोळीची जी टेस्ट आहे ती तेव्हाची टेस्ट खरंच आत्ता कोणत्याच फ्राय केलेल्या भाजीमध्ये नसते आणि नाहीच आहे ती. तर म्हणून जे लहानपणी जगलेले क्षण आहेत ते पुन्हा जगूयात असं मला वाटलं आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि जर तुमच्याकडे पण तुम्ही असं काही बनवून खात असाल तर नक्की तुमच्या कमेंट्सची मी वाट बघेन. कमेंट करून मला तुमच्या काही आठवणी असतील तर नक्की मला शेअर करा. घरात मी फक्त माचीसचा बॉक्स आणण्यासाठी गेली, तेवढ्यात कोंबड्यांनी बघा सगळा पसारा करून ठेवला, म्हणजे पाला ठेवलेला आम्ही. काय सांगायचं बाबा.
थोडासा अजून पाला टाकलाय मी ह्याच्यावरती. तर जी मच्छी आहे ती व्यवस्थित थोडीशी शिजली पाहिजेत, तर त्याच्यामुळे थोडासा अजून मी पाला टाकलाय. आणि आता अजून आग पेटेल आणि त्याच्यानंतर बस, कारण की एकदम बारीक आहेत ती, लगेच शिजून जातील. बघू बरं आता आतमध्ये कसं काय झालंय. अहो हो, पानं तर जळालेलं दिसते हे. ह्या बाजूला अजून टाकायला पाहिजे थोडी पानं. एका बाजूने थोडी कच्ची नको राहायला म्हणून मी पुन्हा थोडासा आंब्याचा पाला आहे तो टाकलाय आणि पेटवून घेतलंय. आता फायनली हे काढून घ्यायचे, ही एवढी आग विझल्याच्या नंतर. काय मस्त बाबा वास येत आहे.
खूप टेस्टी झालेला आहे.